सामना वृत्तपत्रासाठी ठाकरे बंधूंची संयुक्त मुलाखत खासदार संजय राऊत आणि महेश मांजरेकर यांनी घेतली आहे. यावेळी बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांवरून ठाकरे बंधूंनी सत्ताधाऱ्यांवर कडाडून हल्लाबोल केलाय. बिनविरोधमध्ये आमच्या दोघांचा एकही उमेदवार नाही. बिनविरोधमुळे या सगळ्या ठिकाणचे जेन झी जे पहिल्यांदा मतदान करणार होते ते खूप अस्वस्थ आहेत. त्यांच्या डोक्यात जी आग आहे ती बाहेर आली, मग यांची हालत खराब होईल असे ठाकरे बंधू म्हणाले.
मतदार जो निवडतो म्हणजे त्याचं मत की मला हा हवा की नको हे राहिलंच नाही. मग अशा वेळेला तर काही करू शकत नाही. आता एखादा आला निरो, कोणीच उभं राहिलं नाही. मला वाटतं तिकडे असं आलं पाहिजे की मग तीस टक्के लोकांनी म्हटलं ना की आम्हाला नको, तर ते बाद केलं गेलं पाहिजे.
नाही, काय आहे, तो अधिकार, तो त्या वोटिंग पॅड जे आहे ना त्याच्यावरती एक अधिकार आहे नोटांचा, पण त्या नोटांमुळे झालेला प्रॉब्लेम आहे हा.
मला मत आहे ना माझं. हां नाही, पण नोटा आता तो निर्विवाद असेल तर तिकडे मतदानच होणार नाही ना.
वाटलेल्या नोटांमुळे वाटलेल्या नोटांमुळे झालेला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे नोटाचा पण अधिकार गेला.
वाटलेल्या नोटांमुळे झालेला प्रॉब्लेम आहे.
नाही, पण आता जिथे निर्विवाद आले तर तिकडे नोटा पण दाबायला चान्स नाही ना.
एक्झॅक्टली, कारण नोटा मिळाल्या ना.
नाही, पण म्हणून म्हणून नाही नाही महेशजी, म्हणून जसं काही वेळेला एखाद्या कामासाठी टेंडर काढलं जातं आणि ते टेंडरमध्ये जर काही गफलत वाटली तर रिटेंडर करतात.
माझं म्हणणं आहे की नोटा हे पाहिजे की हा.
तसंच मला असं वाटतं, मी परवाच्या आमच्या पत्रकार परिषदेत बोललो की जिथे हे बिनविरोध झालेत तिथे निवडणूक आयोगाने रिझल्ट थांबवले, ते यांच्या आमच्या बाकीच्या निवडणुकांबरोबर जाहीर करतील, कारण तो गुलाम आहे त्यांचा. तिथल्या निवडणुकीची प्रक्रिया नव्याने घेतली पाहिजे. हे जे बिनविरोध सगळं थोतांड झालं, कारण आता ते तिकडनं त्यांनी बरं या बिनविरोधमध्ये आमच्या दोघांचा एकसुद्धा नाही, राष्ट्रवादी पवारसाहेबांचा एकसुद्धा नाही, अपक्ष एकसुद्धा नाही आला. एन झी हा एक शब्द आता सगळीकडे थोडासा दरारा निर्माण करणार झालेला आहे. या सगळ्या ठिकाणचे जे जेनझी जे पहिल्या प्रथम मतदान करणार होते ते खूप अस्वस्थ आहेत आणि त्यांची त्यांची आग आज त्यांच्या डोक्यामध्ये आहे, ती बाहेर आली तर मग यांची यांची हालत खराब होणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.